नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, Aspirant Time या यूट्यूब चॅनलवर आपले स्वागत आहे. बघा विद्यार्थी मित्रांनो, आदिवासी विकास विभाग navin update आलेला आहे. ज्या उमेदवारांनी FORM भरलेला होता त्या सर्व उमेदवारांना मेल आणि मेसेज आलेले आहेत. डिटेल अपडेट आपण व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. त्यापूर्वी तुम्ही जर चॅनलवर नवीन असाल तर Aspirant Time या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला लाईक शेअर करा. ज्या उमेदवारांनी आदिवासी विकास विभागाचा FORM भरलेला होता त्या उमेदवारांना मेसेज येत आहे. त्याच्यामध्ये त्यांनी तुम्हाला तुमचा रजिस्ट्रेशन नंबर आणि पासवर्ड दिलेला आहे रिगार्डिंग फी रिफंड, आणि त्यांनी तुम्हाला मेल पण केलेला आहे. त्यामध्ये त्यांनी तुम्हाला लिंक दिलेली आहे. बघा, त्या लिंकवर क्लिक केल्यानंतर अशी एक विंडो तुमच्यासमोर ओपन होईल. त्यानंतर त्यानंतर बघा इथे दिलेला आहे आदिवासी विकास विभाग भरती दोन हजार तेवीस जाहिरात, यावर क्लिक करायचं. त्यानंतर जाहीर प्रकटन त्यांनी दिलेलं आहे. बघा, एक ऑक्टोबरला हे जाहीर प्रकटन आलेलं आहे. त्यामध्ये बघा तुमची जी हे जाहिरात आहे ती रद्द झालेली आहे. ज्या उमेदवारांनी दिनांक तेवीस अकरा दोन हजार तेवीस रोजी प्रसिद्ध केलेल्या जाहिरातीनुसार अर्ज केलेला आहे ती जाहिरात रद्द करण्यात आलेली आहे. आणि बघा इथे त्यांनी तुम्हाला वेबसाईट दिलेली आहे. यावर तुम्हाला तुमची संपूर्ण माहिती भरायची आहे, जेणेकरून तुमची जे फी आहे ते परत येईल. आणि ही जे लिंक आहे हे पाच ऑक्टोबर दोन हजार चोवीस ते दिनांक अठ्ठावीस ऑक्टोबर दोन हजार चोवीसपर्यंत ही लिंक सुरू राहणार आहे. बघा खाली त्यांनी लिंक दिलेली आहे, यावर क्लिक करा. त्यानंतर अशी एक विंडो तुमच्यासमोर ओपन होईल. बघा इथे पण त्यांनी दिलेलं आहे पाच ऑक्टोबर दोन हजार चोवीस ते अठ्ठावीस ऑक्टोबर दोन हजार चोवीसपर्यंत ही लिंक ओपन राहणार आहे. आणि इथे त्यांनी तुम्हाला जो मेसेज केलेला आहे त्यामध्ये त्यांनी तुम्हाला इथे रजिस्ट्रेशन नंबर पण त्यामध्ये दिलेला आहे आणि पासवर्ड पण दिलेला आहे. रजिस्ट्रेशन नंबर इथे एंटर करा, त्यानंतर इथे पासवर्ड एंटर करा. इथे जो हा कॅप्चा दिलेला आहे तो इथे एंटर करा. त्यानंतर सबमिट केल्यानंतर त्यानंतर एक नवीन विंडो ओपन होईल. त्यामध्ये तुम्हाला तुमचं नाव दिसेल, रजिस्ट्रेशन नंबर दिसेल आणि ज्या पोस्टसाठी तुम्ही FORM भरलेला आहे ती पोस्ट दिसेल आणि जेवढी फी भरलेली आहे ते पण दिसेल. त्यानंतर तुम्हाला त्यामध्ये तुमचा अकाउंट नंबर, तुमचं ब्रांच नेम आणि I F S C code टाकायचा आहे. त्यानंतर फायनल सबमिटवर क्लिक करून तुम्हाला FORM सबमिट करायचा आहे. अशी ही संपूर्ण प्रोसेस मी तुम्हाला सांगितलेली आहे.
ज्या उमेदवारांनी आदिवासी विकास विभागाचा FORM भरलेला होता त्या उमेदवारांनी हा FORM भरून घ्या, तुम्हाला तुमची फी परत मिळत आहे. आणि FORM भरताना जर तुम्हाला काही अडचणी येत असतील तर मला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. बघा विद्यार्थी मित्रांनो, आदिवासी विकास विभागाने नवीन जाहिरात प्रसिद्ध केलेली आहे, त्याबद्दल डिटेल माहिती आपण पुढच्या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. त्यासाठी तुम्ही जर चॅनलवर नवीन असाल तर Aspirant Time या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि या व्हिडिओला तुमच्या विद्यार्थी मित्रांपर्यंत शेअर करा. धन्यवाद.